Amravati जिल्ह्याच्या अंतर्गत येत असलेल्या भातकुली तहसील अंतर्गत भातकुली नगरपंचायतीच्या मुख्याधिकारी यांना 20,000 रुपयांची लाच घेताना अमरावती लाचलुचपत विरोधी पथकाने रंगेहात पकडले. करिश्मा वैद्य, वय वर्ष 27 असे आरोपीचे नाव असून आरोपीविरुद्ध पोलीस स्टेशन खोलापुरी गेट, अमरावती शहर येथे गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया सुरू होती. प्राप्त माहितीनुसार तक्रारदार यांना भातकुली येथे शिलाई प्रशिक्षण आणि गारमेंट्स व्यवसाय टाकायचा होता. त्यासाठी त्यांना नगरपंचायतचे ना हरकत प्रमाणपत्र पाहिजे होते. त्यांनी मुख्याधिकारी यांच्याकडे ना हरकत प्रमाणपत्रासाठी अर्ज केला असता त्यांनी संबंधिताला 50,000 रुपयाची मागणी केली. तक्रारदार यांच्या तक्रारीनंतर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने सदर गोष्टीची पडताळणी केली. तडजोडीअंती 20,000 रुपये लाचेची मागणी करण्यात आल्याची सुद्धा पडताळणी केली. तडजोडीची रक्कम देण्याबद्दल पडताळणी करण्यात आली. करिश्मा वैद्य यांनी आपल्या भाड्याच्या राहत्या घरी न्यू महालक्ष्मी नगर, अमरावती येथे घेऊन यायला सांगितले. 11 नोव्हेंबरचे रोजी सकाळी लाचेची रक्कम घेताना त्यांना रंगेहात अटक करण्यात आली. ही कार्यवाही अमरावती अँटी करप्शन ब्युरोचे पोलीस अधीक्षक मारुती जगताप, अमरावती परिक्षेत्र अमरावती, अप्पर पोलीस अधीक्षक अरुण सावंत, पोलीस उपअधीक्षक संजय महाजन, शिवलाल भगत यांच्या मार्गदर्शनामध्ये पोलीस निरीक्षक प्रवीण पाटील यांनी केली. Vidarbha news bureau, Amravati.